त्या छत्रपती शिवरायांनी असंख्य गडकोट किल्ले उभे केले आणि त्या गड किल गडकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये जे मंदिर आहेत त्या मंदिर आणि गडकोट किल्ल्यांची आज दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्त्वाच्या विषयावर आपलं लक्ष वेधित आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, अठरा पगड जाती धर्मातील सर्व मायबाप जनतेला घेऊन चालणारा राजा, दूरशासक म्हणून ज्यांची जगात ओळख निर्माण करणारे छत्रपती शिवराय, त्या छत्रपती शिवरायांनी असंख्य गडकोट किल्ले उभे केले आणि त्या गड किल गडकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये जे मंदिर आहेत त्या मंदिर आणि गडकोट किल्ल्यांची आज दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मी आपणाद्वारे केंद्र सरकारला विनंती करतो की या गडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी या गडकोट किल्ले सुसज्ज पद्धतीने पुन्हा एकदा आपल्यासमोर उभे राहिले पाहिजे. यासाठी शासनाने भरीव अशी निधी मंजूर करून त्या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करावे हीच आपणाद्वारे विनंती करतो. जय शिवराय.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.